आता एकमेकांवरील टीकेला नेत्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. विनोद तावडेंना मंत्रिपदाची स्वप्न पडू लागली आहेत. काही दिवसांनी त्यांना वेड लागेल अशी घणाघाती टीका गृहमंत्री आर आर पाटील यांनी विनोद तावडेंवर केली आहे.
मागल्या महिन्यातली जर वर्तमानपत्र आपण काढून बघितली तर मागल्या महिन्यामध्ये ते मुख्यमंत्री होणार होते. आता मुख्यमंत्री पदावरनं ते गृहमंत्री पदावर आलेले आहेत. प्रत्येक पंधरा दिवसाला त्यांना वेगळं स्वप्न पडले पडायला लागले. आणखी काही दिवसांनी वेळ लागेल. जे लोक कधी विधानसभेला आयुष्यात कधीही निवडून आले नाही ते निवडणुकीच्या अगोदरच मुख्यमंत्री व्हायचे, गृहमंत्री व्हायचे स्वप्न बघतायत. जे या राज्यामध्ये सक्षम विरोधकाची भूमिका पार पाडू शकले नाहीत तिथं सुद्धा ज्यांनी दिवसा टीका केल्या आणि रात्री तोड्या केल्या त्या लोकांनी भ्रष्टाचाराबद्दल न बोललेलं बरं.
तर सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे दाखल.